श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटीशी सेवा जाणून घेणार आहोत, जी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करायची आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वारी आहे, सोमवार या दिवशी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तर या दिनानिमित्त आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे, जे खास आपण इच्छापूर्तीसाठी करणार आहोत. याला तुम्ही नवसही म्हणू शकतात किंवा स्वामींची छोटीशी सेवा केल्याने तुमची इच्छा पूर्ण होऊ शकतात. हा शंभर टक्के जर तुम्ही विश्वास मनामध्ये ठेवला तर तुमची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. तर बघा, आता आपण स्वामींची सेवा करतो तर अर्थात या स्वामी सेवेचे आपल्याला फळही मिळणारच आहे. जो कोणी सेवा करतो त्याला मेवा हा अर्थातच मिळत असतो. पण बऱ्याचदा असे होते की एखाद्या गोष्टीसाठी ओ ओतानात मेहनत घेतो, प्रचंड कष्ट करूनही त्याचे फळ आपल्याला म्हणावे तसे मिळत नाही आणि कुठेतरी मग आपल्याला निराश निर्माण होते. पण अशा वेळेस मग आपण आपले हक्काच्या ठिकाणी जातो आणि ते हक्काचे ठिकाण म्हणजे ती श्री स्वामी समर्थ महाराजांचा दरबार आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असतो किंवा मूर्ती असते. त्या ठिकाणी बसून आपण स्वामींना विविध प्रकारच्या गोष्टी सांगत असतो. पण ते सांगत असताना जर आपण एक गोष्ट पद्धत वापरली तर निश्चितपणे आपली जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार आहे आणि फक्त पोहोचणार नाही तर ती पूर्ण देखील होणार आहे. तर आता हे आपल्याला कशा पद्धतीने करायचे आहे हे सविस्तररित्या आपल्याला आजच्या या व्हिडिओ म व्हिडिओ माध्यमातून जाणून घ्यायचे आहे. तर बघा, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराज कशा पद्धतीने नमस्कार करावा सविस्तररित्या तुम्हाला जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, मध्ये कुठेही स्किप करू नका, जेणेकरून पूर्णपणे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, हे करण्यासाठी तुम्ही कुठलाही वार निवडू शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन जवळ येत आहे त्या दिवशी जर तुम्ही हे केले तरी चालणार आहे किंवा आजपासून जेव्हा तुमच्या तुम्हाला शक्य होणार आहे त्या दिवशी जर केले, गुरुवारचा दिवस बघून केला तरी चालणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर एक श्रीफळ लागणार आहे. बघा, श्री श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाण्यापूर्वी आपल्याला एक श्रीफळ घ्यायचे आहे, एखाद्या छोटीशी खडी साखरेची पुडी घ्यायची आहे आणि या दोन गोष्टी तर आपल्याला लागणारच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही घ्यायचे आहे, फूल फळ जे काही तुम्हाला आयु घ्यायचे आहे इच्छानुसार ते तुम्ही नक्कीच घेऊ शकतात. पण श्रीफळ आणि खडीसाखर या दोन गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. आत्ता हे श्रीफळ आणि ही खडी साखरेची पुडी जी आपण प्रसाद म्हणून घेतलेली आहे ती घेऊन आपल्याला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये जायचे आहे. आणि तुमच्या घराजवळ कोठे केंद्र मठ असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकतात, पण अगदीच खूप दूरवर आहे.
घराजवळ कें कोठे केंद्र मठ असेल त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता, पण अगदीच खूप दूरवर आहे किंवा तुमच्या गावामध्ये केंद्रच नाही तर मग तुम्ही हे जे काही सांगणार आहे ते घर करू शकता. पण घराचा पर्याय हा दुसरा आहे. जर तुमच्या गावात मंदिर आहे, थोडेसे लांब आहे, पण तुम्ही त्या ठिकाणी जाऊन करू शकत असाल तर ते नक्कीच तुम्हाला मंदिरात जाऊन जाऊन करायचे आहे. पण अगदी पर्याय नसेल तर मग घरी करा. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपण जेव्हा स्वामींच्या मठात मंदिरात जातो तेव्हा बाहेर औदुंबर वृक्ष असते, त्या औदुंबर वृक्षाजवळ आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्या ठिकाणी देखील तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. हे जे श्रीफळ आपण घेतलेले आहे ते तुम्ही पिशवीत घेऊ पिशवीत घेऊन गेला असेल तर ते बाहेर काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला हातामध्ये ते पकडायचे आहे आणि अशा प्रकारे हे नारळ हातात घेऊन त्या औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना श्री स्वामी समर्थ मंत्र जप सतत चालू ठेवायचा आहे आणि डोळ्यासमोर असा भाव निर्माण करायचा की तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झाली आहे. सकारात्मक भाव ठेवून अशा प्रकारे मनामध्ये जर तुम्ही विचार केला तर निश्चितपणे तुमची जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. आता औदुंबराला अकरा प्रदक्षिणा घातल्यानंतर आपल्याला स्वामींच्या दरबारात जायचे. त्या ठिकाणी तो नारळ हातात घ्यायचा आणि नारळावरती खडी साखरेचे जी पुडी आहे ती ठेवायची आणि स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची. स्वामींना सांगायचे की स्वामी, अशा अशा माझी इच्छा आहे ती मी या नारळावर सांगितलेली आहे आणि ही इच्छा आणि या श्रीफळामार्फत या नारळामार्फत तुमच्यापर्यंत पोचणार आहेत आणि त्या इच्छासाठी मी स्वतः मेहनत घेत आहे, कष्ट करत आहे. फक्त तुम्ही माझ्या कष्टाला योग्य तो न्याय द्या एवढेच मी तुमच्याकडे प्रार्थना करत आहे. आणि हा जो नारळ आहे तो मी तुम्हाला अर्पण करत आहे, त्यांचे त्याचा तुम्ही स्वीकार करावा. अशा पद्धतीने स्वामींना प्रार्थना करायची. तो जो नारळ हातात घेऊन आपण प्रार्थना केलेली आहे तो नारळ
अर्पण आपण स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचा. आता अगदीच तुम्हाला स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचे जमले नाही तर तुम्ही बाहेर बघा, बऱ्याच केंद्रामध्ये बाहेर बास्केटी वगैरे ठेवलेले असतात, त्या ठिकाणी आपण नारळ ठेवत असतो. तर डायरेक्ट त्या बिस्क बास्केटमध्ये तुम्ही टाकला तरी चालणार आहे. पण अशा पद्धतीने प्रकारे मनोभावे विश्वासाने तुम्हाला हे छोटेसे काम करायचे आहे. आता हे नारळ अपूर्ण अर्पण करून आपल्या नं झाल्यानंतर लगेचच माघारी परत परतताना परतायचे नाही, तर त्या दरबारामध्ये थोडा वेळ का होईना आपल्याला बसायचे आहे. असेही तर वेळ जेव्हा आपण केंद्रात मठात जातो, कुठल्याही मंदिरात जातो, तेव्हा त्या ठिकाणी कधीच उभ्याने दर्शन घेऊ नये, तर त्या ठिकाणी दोन मिनटं का होईना आपल्याला बसायचे असते आणि थोडेसे नामस्मरण करायचे असते. तर तशा पद्धतीने त्या ठिकाणी बसून तुम्ही नामस्मरण करायचे आहे. स्वामींना सांगायचे आहे की स्वामी, मी अशा प्रकारे माझ्या इच्छापूर्तीसाठी हा नारळ तुम्हाला या या ठिकाणी अर्पण केलेला आहे आणि आजपासून मी तुमच्या तुमची होता होईल तितकी सेवा करायचे प्रयत्न करणार आहे. मग ती सेवा तुम्ही कुठल्या कुठल्याही निवडू शकतात. तुम्ही नामस्मरणाची निवड निवड निवडू शकतात. अकरा माळी जप आहे, एक माळ जप आहे किंवा श्री स्वामी समर्थ सारामृत आहे, ते तुम्ही दररोज तीन अध्याय किंवा दररोज एक अध्याय वाचणार आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगायचे आहे आणि सेवेला सुरुवात करायची. या व्यतिरिक्त जी तुम्हाला सेवा करायची शक्य होणार आहे, मग त्यामध्ये विविध प्रकारची सेवा आहे. तारक मंत्राची आहे, गुरुचरित्राची आहे. गुरुचरित्रातील एखादा जो अध्याय आहे तुमच्या समस्या संबंधित तो अध्याय मी रोज वाचणार आहे असे त्या ठिकाणी सांगायचे आहे. अशा प्रकारे सेवेला त्याच्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. बघा, सेवेला आपण घरी आल्यानंतर सुरुवात करायची आहे. दररोज नियती नियमाने ती सेवा करायची. सकाळी आंघोळ झाल्यावर सगळ्यात अगोदर आपले ते काम करून घ्यायचे आहे. सेवा काम सेवेचे काम झाल्याशिवाय आपण दुसऱ्याच्या कामाकडे वळायचे नाही. अर्थात सेवा म्हणजे काही काम नाही, पण तरीही आपल्याला मागे दिवसभरामध्ये भरपूर व्याप असतो. त्यामुळे सकाळी सकाळी आपली सेवा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला पुढच्या कामाला लागायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही दिवसाची दररोज सुरुवात केली तर तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी मदत मिळणार आहे. आता हे किती दिवस करायचे तर तुम्ही सातत्याने जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला दररोज करायचे आहे. यासाठी तुम्हाला संकल्प वगैरे घ्यायचा गरज नाही. पण जर तुम्ही ठराविक कामासाठी ही सेवा करणार आहोत, जसे की तीन महिने करणार आहे आहोत, एकवीस दिवस करणार आहोत, अकरा दिवस, एकावन्न दिवस करणार आहेत, तर मग त्या दिवसासाठी तुम्हाला संकल्प घ्यावा लागेल. कारण आपण ठराविक काळानुसार जर सेवा करणार असू द्या तर त्यासाठी तुम्हाला संकल्प हा घ्यायचा लागणार आहे. संकल्पयुक्त सेवेमध्ये काही गोष्टीचा नियम पाळायचे असतात, जसे की मांसाहार हा पूर्णपणे बंद करायला करायचा असतो. या व्यतिरिक्त गुरुचरित्राची सेवा तुम्ही निवडली असेल तर त्यात सात दिवसासाठी तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे असते. ब्रह्मचर्याचे अन्न पाणी खायचे नसते. हे जे नियम आहेत ते आपल्याला पाळणे बंधनकारक असते. या व्यतिरिक्त तुम्ही स्वामी चारित्र्य निवडत असाल तर त्यासाठी तुम्हाला ब्रह्मचर्याचे पाळण्याची गरज नाही, पण मांसाहार मात्र तुम्हाला पाळणे गरजेचे असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दररोज सेवेचे त्या केंद्रामध्ये सांगितलेले असेल की दररोज मी एक माळ जप करील, तर मग
तुम्हाला नियमाचे बंधन नाही, पण सेवा मात्र आपल्याला सातत्याने करणे गरजेचे असणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. बघा, जेव्हापासून तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहोत तेव्हापासून डोक्यामध्ये फक्त सकारात्मक भाव ठेवा की माझी जी काही इच्छा आहे ती या सेवेने पूर्ण होणार आहे आणि माझ्या मेहनतीला फळ हे मिळणार आहे. जेव्हा तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवतात तेव्हाच खऱ्या अर्थाने काही गोष्टी सातत्याने उरत उतरत असतात. त्यामुळे स्वामी महाराजांचा प्रकट दिनानिमित्त अशा प्रकारे नवस करून बघा.